तर हे बघा, इथे मांडणी केलेली आहे सर्व वास्तुशांतीची.
वास्तुमूर्ते नमस्ते भूषया प्रसीद पाहि मां देव सर्वारिष्ट विनाशय. वास्तुपुरुषाय नमः. प्रथम नमस्कारान् समर्पयामि, नमस्करोमि. आज आपण आता जी काही वास्तुशांत केली ते तुम्हाला थोडक्यात माहिती मी आज सांगत आहे. वास्तुशांत म्हणजे जे आपण घर नवीन बांधतो किंवा नूतनीकरण करतो त्यानिमित्त आपण जे काही ह्या ठिकाणी जो विधी केलेला आहे त्याला वास्तुशांत असं म्हणतात. त्यामुळे आपण ह्या नवीन घराचा आपण जो विधी केला त्याला वास्तुशांत पण म्हणतात. तिथे पुण्यावाचन सकाळी तिथे मांडलेलं होतं. ते पुण्यावाचन झाल्यानंतर संपूर्ण देवतांना विडे नारळ, घरातल्या आपले कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, आराध्य देवता, ह्या वास्तूमध्ये अन्य काही देवता असतील त्या सगळ्यांना आपण विडे नारळ ठेवून त्यांची आपण तिथे आपण सुरुवात केली. त्याच्यानंतर आपण संपूर्ण घरामध्ये शुद्धीकरण करून घेतलं. संपूर्ण जेव्हा नवीन वास्तू बांधली त्यामध्ये मोहरी, पंचगव्य आणि पाणी असं शिंपडून संपूर्ण घरामध्ये शुद्धीकरण करून घेतलं. शुद्धीकरण करून घेतल्यानंतर इथे पुण्यावाचन पूर्ण केलं एका गुरुजींनी. नंतर पुढे वास्तुमंडल आणि गृहमंडल असे दोन मंडल आहेत. म्हणजे आपल्या वास्तूमध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या दिशेला ज्या ज्या देवता आहेत त्या देवतांचं तिथे आवाहन आपण केलं, त्या ठिकाणी त्यांचं पूजन केलं. त्याचप्रमाणे कोणत्याही शांतिकर्माला आदित्यादी नवग्रहांची आपल्याला पूर्णतः ही लागते, अनुकूलता लागते. त्यासाठी आपण आदित्यादी नवग्रह देवता, या नवग्रह देवतांची आपण त्या ठिकाणी पूजा केली. त्याच्यानंतर ह्या पूजा झाल्यानंतर आपण तिथे हवन केलं. तर हवन कशासाठी करायचं असतं तर देवता आणि आपण यामधला दुवा म्हणजे अग्नी आहे. आपण जे काही हवनामार्फत अग्नीमध्ये देतो ते देवांपर्यंत पोहोचवणे आणि देवांपासून मिळालेला आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवणे असं काम अग्नी करतो. त्याच्यामुळे आपण त्या हवनामध्ये जसं जसं गणपतीला गुळ खोबरं आवडतं, देवीला अन्य काही चणे आवडतं, अन्य काही आवडतं, ज्या देवतेला जी वस्तू आवडते ती वस्तू आपण त्या अग्नीमार्फत त्या देवांपर्यंत पोहोचवतो आणि त्या देवांचे शुभ आशीर्वाद आपल्याला अग्नीपासून मिळतात. त्याच्यामुळे अग्नीपासून आपण ह्या त्याला हवन असं म्हणतात. त्यामध्ये तीळ असतात, तूप असतं, विविध प्रकारच्या समिधा असतात. त्या नुसत्या समिधा म्हणजे काय नुसती लाकडं नाही आहेत ती, आंब्याची किंवा फणसाची वगैरे अशी लाकडं नाही आहेत. त्याला रुई, आघाडा, पिंपळ, शमी, त्याच्यानंतर दर्भ, दुर्वा अशा विविध प्रकारच्या त्या त्या ग्रहांच्या आवडत्या ज्या समिधा आहेत त्या आपण तिथे हवनामध्ये त्या अर्पित करतो. त्याच्यानंतर हवन झालं की बलिदान. बलिदान म्हणजे आपण बळी देणे असा त्याचा विषय नाहीये. बलिदान म्हणजे जो काही आपला क्षेत्रपाल असतो, म्हणजे रखवाली म्हणतो आपण त्याला किंवा जागेवाला म्हणतो, जसा आपला वॉचमन असतो मुंबईमध्ये त्याप्रमाणे आता इथे हा आपला क्षेत्रपाल म्हणजे जागेचं रक्षण करणारा, त्याला जसं काहीतरी दिलं पाहिजे ना, म्हणून आपण त्याचं तिथे त्याची स्मरण करून त्याचं पूजन करतो. आणि बाहेर जे काही क्षुद्र देवता आहेत त्या घरामध्ये येऊ नयेत म्हणून त्याचं आपण त्या ठिकाणी पूजन करतो. त्याला क्षेत्रपाल पूजन असं म्हणतात किंवा बलिदान असंही म्हणतात.
त्याच्यानंतर आपण इथे पूर्णाहुती करतो. या संपूर्ण कारणाची पूर्णाहुती. म्हणजे सकाळपासून जे काय आपण पुण्यावाचन, देवता स्थापन, हवन हे जे काय केलं त्याची पूर्णाहुती म्हणून आपण ठिकाणी आजच्या ठिकाणी पूर्णाहुती करतो. पूर्णाहुती झाली की जे कलश मांडलेले असतात समोर, त्या कलशामधलं पाणी काढून संपूर्ण कुटुंबियावर तुमच्यावर अभिषेक केला जातो. अभिषेक झाला की संपूर्ण कार्याचा आशीर्वाद म्हणून एक नारळाचं फळ, तांदूळ आणि फळं आपण हे सगळं देतो आणि आशीर्वाद ग्रहण तुम्ही करता. अशा प्रकारे हा संपूर्ण विधी आहे. तेव्हा हा विधी झाला की मग तुम्ही गुरुजींना दक्षिणा देता, पिढा देता, त्यांना नमस्कार करता. अशा प्रकारे पूर्ण पहिल्यापासून हा शेवटपर्यंत आपण विधी करतो. त्याला सग्रहमक वास्तुशांत असं म्हणतात.
काल वास्तू शांती होती, ती वास्तू बांधली आहे, ती कशा प्रकारे बांधली आहे ते तुम्हाला दाखवतो. कलर काम बाकी आहे, पण आम्ही वास्तुशांती करून घेतली, नंतर कलर काम झाल्यानंतर पूजा करणार आहोत. हा हॉल, आई बसले इथे हॉलमध्ये. इथे साईबाबा आहे आणि इथे बघा, आणि इथे किचन आहे, किचन आहे इथे, हे किचन आहे. अजून किचनचं काम बाकी आहे थोडं थोडं. किचनचं काय काम बाकी आहे? लावायचे ट्रॉली लावायची, ट्रॉली लावायची आहे, ट्रॉली लावायची आहे. टीव्ही लावायची आहे. इथे कलर काम बाकी आहे. हे श्रीसाठी झोपाळा, बाथरूम आणि हा एक रूम जरा याचा कलर काम बाकी आहे. हा एक रूम आहे. आता इथून वरती, इकडनं वरती आणि देवारा, हा बघा इथे देवारा आहे. हा बघा, हा देवारा इथे.
अजून देवारा बनवायचा आहे, अजून देवारा बॉक्स येणार आहे. सेटअप हा लालबाग राजा श्रद्धाने आणलं, श्रद्धाने आणि भावाजीने दिला आहे. आता इकडनं हे बघा, इकडनं वरती जातोय आणि ह्या बाजूला रूम आहे. इथे आता झोपले आहेत, दमले, दमून आले आहेत ना, झोपले आहेत. ही एक रूम आहे, इथेही कलर काम व्हायचं आहे. आणि हा एक बाथरूम, हा एक बाथरूम.
डोरी
यशवी बघा टाइमपास चाललाय.
जिंदगी सवार दूं, एक नई बहार दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. कि सबके सपने सच मैं करूँ, आसमां को छू लूं, तितली बन उड़ूं, ये है हेलीकॉप्टर. हाँ हाँ हाँ, मैं हूँ एक उड़ता रोबोट.